अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की षटतिला एक एकादशी जी आहे ती म्हणजे आज 28 जानेवारी 2022ला आहे आणि त्याचबरोबर ह्या ज्या एकादशीचं जे महत्त्व आहे ते मी तुम्हाला काल सांगितलेलं आहे, त्याचे फायदे काय आहे, ह्यातले नियम काय काय आहेत, ह्यात आपल्याला काय काय करायचं आहे सगळं आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ही व्रताची उपासना आहे, ही आपल्याला ही पूजा पद्धत कशी करायची आहे आणि ह्यावेळेस ह्या षटतिला एकादशीला महाविष्णूची त्यांची पूजा खूप मनोभावाने केली जाते, त्यामुळे त्यांची जी पूजा पद्धती आहे ती कशा प्रकारे आहे आणि षटतिला म्हणजे इथे तिळांचं सगळ्यात जास्ती दान आपल्याला करायचं आहे आणि त्याचा उपयोग कशा कशा पद्धतीने आपण करणार आहोत किंवा काय काय गोष्टी करणार आहोत आजच्या आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला मी एक गोष्ट सांगते की नारद पुराणानुसार म्हणजे आधीच्या पुराणानुसार ब्रह्म मुहूर्तावर स्नान केल्याने आणि त्याचबरोबर तुमच्या स्नानाच्या पाण्यामध्ये तीळ टाकल्याने तुम्हाला खूप पुण्य मिळते आणि त्याचबरोबर विष्णूंचे व्रत जर का तुम्हाला सुरू करायचे असतील म्हणजे हे षटतिला एकादशीचे व्रत जर का तुम्हाला सुरू करायचे असतील तर यांनी तुम्हाला स्नान करायचे आहे, तिळाने स्नान करा आणि त्याचनुसार तुम्ही तुमचं हे व्रत जे आहे ते चालू करा. आता याची जी पूजा आहे, पूजा विधी जी आहे ती आपण कशी करायची आहे ते सकाळी सकाळी तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रम, सुप्रभातम स्तोत्रम हे सगळं ऐकायचं आहे, हे वाचायचं आहे आणि त्याचबरोबर पूजा पद्धती म्हणजे तुम्हाला 12 वाजेच्या आत तुम्हाला काय करायचं आहे, एक चौरंग घ्यायचा आहे, चौरंगाच्या खाली स्वस्तिक काढायची आहे, चौरंगावर पिवळं वस्त्र घ्यायचं आहे आणि त्यावर तुम्हाला कळसाची स्थापना करायची आहे. बरेचसे जण घट बसवतात, घट सुद्धा बसवले जातात आणि ते एका दिवसाचेच घट असतात त्यामुळे ते सुद्धा बसवले जातात. तुमच्याकडे घट वगैरे नसेल तर एकादशीच्या दिवशी आजच्या ह्या एकादशीला खूप महत्त्व आहे, त्यामुळे ह्या एकादशीला तुम्हाला कळस मांडायचा आहे आणि त्या कळसावर 5 बोटे लावायची आहे, त्यावर नारळ पानांनी तो कळस स्थापन करायचा आहे. त्यानंतर गणपतीची स्थापना तर तुम्ही करणारच आहे आणि त्याचबरोबर समई लावायची आहे आणि विष्णूंचा जर का तुमच्याकडे एखादा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्ही ती ठेवू शकता आणि त्यानुसार तुम्हाला ही पूजा विधी करायची आहे. त्यामध्ये तुम्हाला धूप, दीप, दिवा, सुपारी या सगळ्यांची व्यवस्थित पूजा विधी करायची आहे आणि त्यानंतर या प्रकार नियमानुसार तुम्ही जर का पूजा केलीस तर तुम्हाला हजारो वर्ष यज्ञ तप केल्याचा तुम्हाला इथे पुण्य मिळतं आणि ते खूप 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 लाभदायक आहे आणि खूप महत्त्वाचं आहे सुद्धा आपल्यासाठी, कारण ही एकादशी वर्षातनं एकदा जेव्हा येते आणि त्यावेळेस आपण तिळदान करतो किंवा दान करतो तर ह्या दानाला फारसा महत्त्व दिलेलं आहे. यानंतर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम ह्याचा पाठ करायचा आहे आणि ह्या पाठाच्या वेळेस तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला 2-4 दाणे तिळाचे टाकायचे आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला कुठलाही जो नैवेद्य तुम्ही करणार आहात, एकादशी म्हणले की हा पूर्ण नैवेद्य असतो, उपवासाचा नैवेद्य असतो, तर उपवासाच्या पदार्थात या एकादशीला म्हणजे रथसप्तमीपर्यंत उपवासाला सुद्धा तुम्ही तीळ खाऊ शकता. कारण बऱ्याचशा आपण वर्षभराचे जे उपवास असतो त्यामध्ये तीळ हे चालत नाही, कारण तीळ हा मसाल्यातला पदार्थ असतो, त्यामुळे तीळ हे बाकीच्या उपवासाला चालत नाही बऱ्याचशा ठिकाणी. पण रथसप्तमीपर्यंत म्हणजे मार्गशीर्ष महिन्यापासनं तर पौष महिन्यात संक्रांत झाल्यापासून तर रथसप्तमीपर्यंत कुठल्याही प्रकारचे उपवास असले, म्हणजे संकष्टी चतुर्थी असू दे किंवा कुठलाही उपवास असू दे, रथसप्तमीपर्यंत कोणत्याही उपवासाला हे तीळ चालते. त्यामुळे तुम्ही काहीही नैवेद्य जर का केला तर त्यामध्ये तुम्ही तीळ टाकू शकता आणि त्यानुसार तुम्ही त्याचा नैवेद्य तुम्हाला तो अर्पण करायचा आहे. त्यानंतर तीळ दानाचा खूप विशेष महत्त्व आहे. तर तुम्ही तिळाचे लाडू, तिळाच्या वड्या वगैरे करून दान करू शकता किंवा तिळाचे दान सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तिळाचे दान आहे. त्यामुळे आजच्या या दिवसाला अजिबात तुम्ही विसरू नका आणि या दिवशी दिवसभरात कधीही तुम्ही दान केल्यास तुम्हाला त्याचे फळ खूप मिळतील, खूप छान मिळतील. त्याबरोबर आता जो आपला जो माघ महिना चालू होणार आहे, 1 तारखेपासून जो माघ महिना चालू होतो आहे, त्या महिन्यात पासून तर म्हणजे रथसप्तमीपर्यंत तुम्ही जेवढं तिळाचं दान देणार तेवढं तुमच्यासाठी खूप पुण्याचं आहे आणि हे तिळाच्या दानाने तुम्हाला हजारो वर्ष स्वर्गात जागा मिळेल असं मानलं जातं आणि त्यानुसारच तुम्हाला ह्याचे भरपूर तुमच्या आत्ताच्या जीवनात तुम्हाला खूप सुख समृद्धी आणि लाभ मिळते. त्यामुळे तुम्ही हे दान करा, कारण ह्याची कथासुद्धा आहे, तुम्हाला मी सांगणार आहे आणि ते कथाने सुद्धा तुम्हाला ती गोष्ट लक्षात येईल. त्यामुळे तुम्ही नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. त्यानंतर संध्याकाळी सुद्धा आपल्याला पूजा परत करायची आहे, पाठ करायचा आहे, आरती करायची आहे आणि आपल्याला आपला जो एकादशीचा व्रत आहे तो सोडायचा म्हणजे आपल्याला उपासच करायचा आहे, पण म्हणजे ती आपल्याला संध्याकाळी सुद्धा आरती पूजा विधी वगैरे सगळं करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला विष्णूंचा 108 वेळा जप माळ करायची आहे आणि जप होम हवन करायचा आहे आणि तिळाची आहुती तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. त्यामुळे तुम्ही त्यानुसार सुद्धा ही गोष्ट करू शकता. 108 वेळा तुम्हाला तिळाची आहुती टाकून तुम्हाला जप हवन करायचा आहे. आणि त्याचबरोबर रात्री विष्णूंचं नाम घेता तुम्हाला जागरण करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या ब्रह्ममुहूर्तापर्यंतचं तुम्हाला जागरण करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला विष्णूंचं नाम घेऊन विष्णूंना नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला ब्राह्मण जेवण जेवू घालायचं आहे. त्यांनी तुमचं हे एकादशी व्रत सुटेल आणि त्यानुसार तुम्ही हे व्रत पूर्ण व्यवस्थित पार पडून देताल, म्हणजे तुमचं हे व्रत पूर्णपणे चांगलं पार पडेल. तर ह्या पद्धतीने आपल्याला ही गोष्ट करायची आहे. खूप साधी सिंपल गोष्ट आहे. तर आता ह्याची जी पौराणिक कथा आहे मी ती तुम्हाला सांगते. तर पौराणिक काळात एका स्त्रीने विष्णूंजीची ती खूप खूप छान भक्त होती. तर तिने विष्णूंजीचे सगळ्या प्रकारचे व्रत वैकल्य वगैरे तिने केले, पण त्यानंतर एकदा त्यामुळे ती खूप सुखी समाधानी राहत होती आणि तिला भरपूर शांतता मिळत होती आणि त्यामुळे तिला खूप जेवढं काही मिळावं त्या सगळ्या गोष्टी तिला त्या मिळत होत्या. पण त्यानंतर जेव्हा वेळ आली, म्हणजे जेव्हा पण एवढंच होतं की तिने कधी दानधर्म केले नाही, तर फक्त तिला काय झालं, जेव्हा विष्णू लोकात ती गेली, म्हणजे स्वर्गात जेव्हा ती गेली तर तिला एक रिकामी झोपडी तिथे मिळाली. तर तिने विष्णूंना प्रश्न विचारले की देवा, मी तुझी एवढी भक्ती केली, मी तुझ्यासाठी सर्व काही केले, पण मला विष्णू लोकात येऊन सुद्धा मला रिकामी झोपडी का मिळाली? तर विष्णूंनी सांगितलं तिला की तू माझी भक्ती केलीस पण तू कधीही दानधर्म केले नाही, त्यामुळे तुला ही रिकामी झोपडी मिळालेली आहे. आणि त्याचबरोबर तू कधीही दानधर्म केले नाही आणि एकदा मी भिक्षा मागायला तुझ्या घरी आलो होतो तेव्हा सुद्धा तू मला काहीही दिले नाही, पण तू मला एक मातीचा गोळा दिला आणि त्यामुळे तुला ही रिकामी झोपडी इथे मिळालेली आहे. तर त्यासाठी ती स्त्री जी होती ती खूप नाराज झाली, ती खूप दुःखी झाली आणि तिने विष्णूंचे चरण धरले आणि तिने विचारलं की यावर मला काहीतरी उपाय सांगा, म्हणजे मी माझी चूक आहे ती सुधारू शकेल. आणि त्यानंतर विष्णूंनी तिच्यावर खुश होऊन तिच्यावर तिला एक गोष्ट अशी सांगितली की तू ह्या झोपडीत राहा, देवी कन्या तुझ्याकडे येतील आणि त्यांना तू तोपर्यंत आत घेऊ नको किंवा त्यांच्याशी बोलू नको जोपर्यंत त्या तुला षटतिला एकादशीबद्दलची माहिती सांगत नाही. तर त्यानंतर जेव्हा त्या कन्या आल्या, देवी कन्या आल्या आणि त्यानंतर त्यांनी जेव्हा तिला ती माहिती सांगितली आणि ती माहिती म्हणजे ते व्रत कसे करायचे, काय करायचे, सगळ्या गोष्टी जेव्हा त्यांनी त्या सांगितल्या आणि जेव्हा तिने ते व्रत केले आणि व्रत केल्याबरोबर तिने दानधर्म केले, त्यानंतर तिला ते पुण्य मिळालं आणि त्यानंतर तिची सुटका झाली त्या गोष्टींमधनं. आणि जेव्हा त्या देवी कन्या तिथून निघाल्या आणि ते व्रत तिचं पूर्ण झाल्यावर तिची जी झोपडी होती, ती विष्णू लोकात जी तिची झोपडी होती ती नंतर धनधान्याने आणि संपत्तीने भरलेली होती. आणि ह्या व्रताने तिला एवढे छान पुण्य लाभले आणि त्याचबरोबर तिला एवढं छान जे आपण म्हणतो अनुभूती आली आणि एवढं छान तिला अनुभव मिळाला. त्यामुळे ह्या एकादशीचं तुम्ही बघा महत्त्व केवढं आहे. म्हणजे आपण कुठल्याही गोष्टी करतो पण त्या नियमानुसार व्यवस्थित पार जर का पाडल्या नाही, करायच्या म्हणून फक्त केल्या आणि त्यातल्या काही गोष्टी आपण आपला हात आकसून जर का गोष्टी केल्या तर त्याचं फळ आपल्याला नंतर हे भोगावंच लागतं. त्यामुळे नक्कीच दान धर्म करायला कधीच विसरू नका. कोणालाही कुठलीही गोष्ट देताना आपला हात आकसवू नका, कधीही हात देते राहा. घ्यायला तुम्ही आकसवला तरी चालेल, म्हणजे घ्यायला एखाद्या वेळेस तुम्ही म्हटलं की मला नको तरीही चालेल, पण द्यायला कधीच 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 खूप मोठ्या मनाचे राहा आणि त्यानुसार तुम्हाला सगळ्याच गोष्टी खूप छान पार पडतील, तुमच्या घरात सुख समृद्धी लाभेल आणि त्याचबरोबर आनंददायक तुमचं जीवन होईल. तर ही आजची माहिती होती षटतिला एकादशीबद्दल आणि त्याचबरोबर ह्याचं व्रत कसं करायचं, पूजाविधी कशी करायची, या सगळ्या गोष्टीबद्दल आज आपण बघितलेलं आहे. तर तुम्हाला कसा वाटला आपला हा व्हिडिओ आणि त्याचबरोबर तुम्हाला जर का अजून काही गोष्ट माहिती असेल तर नक्कीच तुम्ही मला सांगू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला अजून असेच व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करू शकता. भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.